नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवईची खीर बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. शेवईची खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शेवई घेतली. ही भाजलेली शेवई आहे आणि ही शेवई लांबट असते, पण मी हिला अशी बारीक करून घेतली आहे. आता खिरीसाठी आपल्याला दूध घ्यायचं आहे. ज्या वाटीने शेवई घेतली त्याच वाटीने मी सहा वाट्या दूध आणि दोन वाटी पाणी घेतलं. आता इथे तुम्ही संपूर्ण दूधसुद्धा वापरू शकता. आता हे दूध आपल्याला गॅसवर एका साईडला गरम करायला ठेवायचं आहे. दूध गरम होतंय तोपर्यंत शेवई भाजायला घेऊया. गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप घातलंय, त्याच्यात आपल्याला ही शेवई घालायची आहे. आता मंद ते मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट ही शेवई भाजून घेऊया. शेवई जास्त भाजायची नाहीये, कारण ती आधीच भाजलेली आहे.
एक मिनिट.
मिनिटभर मी शेवई भाजून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे सुकामेवा घालायचा आहे. इथे मी दोन ते तीन काजू आणि तीन ते चार बदाम बारीक करून घेतले, ते ह्याच्यामध्ये घातले. आता एक दोन मिनिट ह्यांना चांगलं परतून घ्यायचं आहे. काजू बदाम बघा परतून झाले, शेवईसुद्धा चांगली भाजून झाली आहे. गॅस बंद करूया. आता दुसरीकडे आपल्या दुधालासुद्धा चांगली उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेली शेवई घालायची आहे. शेवई घातल्यानंतर एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट ह्याला असंच ढवळत राहायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. हे साखरेचं प्रमाण एकदम बरोबर आहे, पण तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवा, कमी गोड आवडत असेल तर कमी करा. साखर घातल्यानंतर मोठ्या आचेवर एक दोन मिनिट हिला ढवळत राहायचं आहे. एक दोन मिनिटांनी बघा साखर चांगली विरघळली आहे. आता मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट हिला असंच ठेवून शिजवून घेऊया. आता खीर चांगली शिजलेली आहे आणि आता बघा खीर अशी एवढीच पातळ ठेवा, ती थंड झाल्यानंतर घट्ट होते, म्हणून ठेवतानाच ती पातळ ठेवायची आहे. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर एकदा चांगली मिक्स करून घेऊया. इथे मस्त अशी आपली शेवईची खीर तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच वेगवेगळे पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.